शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी ताजी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझा जर मोबाईल नंबर पाहिजे असेल तर आपण हा व्हिडिओ कुठून बघताय प्रत्येकाने कमेंट करा आणि लाईकसुद्धा करून घ्या, तर मी तुम्हाला माझा नंबरसुद्धा देतो. मित्रांनो, कापसाचे बाजारभाव सांगूया. मित्रांनो, वर्धा बाजार समिती सात हजार सातशे रुपये, काटोल सात हजार तीनशे रुपये, उमरेड सात हजार सातशे दहा रुपये, पारशिवनी सात हजार एकशे पन्नास रुपये, समुद्रपूर सात हजार नऊशे रुपये, भद्रावती सात हजार पाचशे पंचवीस रुपये, सावनेर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, बीड सात हजार सहाशे, बुलढाणा सात हजार सातशे पन्नास, पांढरकवडा सात हजार सातशे, गंगाखेड परभणी स आठ हजार दोनशे, सेलू परभणी सात हजार आठशे, मानवत आठ हजार पंचावन्न, तर अकोट अकोला आठ हजार तीनशे पंचावन्नपर्यंत भाव गेला. कापसाचे भाव वाढले.